मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील संख व अंकलगी रस्त्यावर दुचाकीचा समोरासमोर धडक झाल्याने संखचा दुचाकीस्वार गंभीर जखमी झालाय. याबाबत अधिक माहिती अशी की संख येथील जकराया निलाप्पा रेवे वयवर्ष 58 हे आपल्या मोटरसायकल क्रमांक MH 13 DH 8633 वरून शेतात गावात येत होते. तर अंकलगी तालुक्यात जत येथील धानाप्पा रुद्राप्पा कांबळे व त्यांचे दोन साथीदार हे मोटरसायकल क्रमांक MH 10 EH 9147 या दुचाकीवरून संखहून अंकलगी गावाकडे भरधाव वेगाने जात होते. त्याच दरम्यान शेतातून जकराय रेवे हे गावाकडे येत असताना संख मध्यम प्रकल्प तलाव फाटाजवळ समोरासमोर दोन्ही दुचाकींची धडक बसली. धडक इतकी जोरदार होती की संखचे जकराव रेवे यांच्या उजव्या पायाला जोरात मार बसून पाय मोडून गंभीर जखमी झाले आहेत. घटनास्थळी उपस्थित असलेल्या संख व अंकलगी गावातील लोकांनी तातडीनं रुग्णवाहिका मिळवण्यासाठी धावपळ करावी लागली. मानवमित्र संघटनेचे संजय चौगुले व रोहित मोरे यांनी संख प्राथमिक आरोग्य केंद्राला दूरध्वनीवरून रुग्णवाहिका बोलवून घेऊन तातडीनं रुग्णांची पुढील उपचार करण्यासाठी जत ग्रामीण रुग्णालयाकडे पाठवण्यात आली आहे. तसेच अंकलगी येथील धानाप्पा कांबळे व दोन साथीदारांना किरकोळ जखमा झाल्या.